नमस्कार. shree Swami Samarth. एकाक्ष नारळ तुम्ही कधी बघितलंय का? एकाक्ष नारळ विष्णू पुराणात एकाक्ष नारळ श्री लक्ष्मीचे मूर्तिमंत प्रतीक असल्याचे आवर्जून सांगितले आहे. हा नारळ अतिशय दुर्मिळ असून इच्छिलेली वस्तू त्वरित देणारा अशी त्याची ख्याती आहे. तांत्रिक प्रयोगात, धार्मिक कार्यात व तोडग्यांसाठी हा अत्यंत उपयुक्त समजला जातो. रुद्रयामलतंत्रात त्याचे वर्णन आढळते ते असे: द्विजटचेक नेत्रस्तु नारिकेलो महीतले चिंतामणी समप्रोक्तो वांछितार्थ प्रदानतः चिंतामणी प्रस्तर तुल्यभाव समन्यत्ता धन्यतम स्वचित्ते यचेक नेत्रो द्विजटी सुपक्व नारिकेल कृतिनोस्ति गेहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जो पृथ्वीवर इच्छिलेली प्रत्येक वस्तू त्वरित देतो असा एक डोळा व दोन शेंडे असलेला परिपक्व नारळ म्हणजे साक्षात चिंतामणी होय. अशा भक्तिभावाने साधकाने त्याची आराधना व उपासना करावी. लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, शत्रुनाश व व्यापार वृद्धीसाठी एकाक्ष नारळाचा प्रयोग करावा. पहिलं आहे प्राणप्रतिष्ठित एकाक्ष नारळ जोपर्यंत तुमच्या देवाऱ्यात आहे तोपर्यंत तुमच्या घरात लक्ष्मीचा वावर सदैव राहील. दुसरं म्हणजे ज्या घरामध्ये एकाक्ष नारळाचं अस्तित्व आहे अशा ठिकाणी कोणतीही दुष्ट शक्ती प्रवेश करू शकत नाही. तिसरं म्हणजे प्राणप्रतिष्ठित एकाक्ष नारळाला छेद देऊन त्यात ना साजूक तूप भरून जी व्यक्ती अग्नीला अर्पण करेल तिचे दैन्य, दुःख, दारिद्र्य जळून भस्मसात होईल. काही स्त्रियांचा वारंवार गर्भपात होतो. अशांनी त्या पुन्हा गर्भवती होतात आपल्या बेडखाली चौरंगावर प्राणप्रतिष्ठित एकाक्ष नारळ ठेवल्यास गर्भपाताचा धोका टळतो. आता आपण पै पै जमवून नवी वस्तू खरेदी करतो. तोंडावर गोड बोलणाऱ्यांना पण पाठीमागे बोटे मोडणाऱ्या व्यक्ती आपल्या भोवती असतात. दुसऱ्याचा उत्कर्ष त्यांना सहन होत नाही. त्यांनी संक्रमित केलेले विघातक विचार आपल्या वास्तूत प्रवेश करतात आणि आपल्या घरात भांड्याला भांडे लागण्याचे प्रसंग वारंवार उद्भव उद्भवतात. झोपेत दचकून अवेळी जाग येते, मग पुन्हा डोळ्याला डोळा लागत नाही, अस्वस्थता आणि अशांतता वाढते. अशा वेळी आपण जर प्राणप्रतिष्ठित एकाक्ष नारळ घराच्या प्रवेशद्वाराच्या वर हुक लावून त्यात अडकवून ठेवलात तर त्या योगे असमाधानाचे समाधानात आणि अस्वास्थ्याचे स्वास्थ्यात रूपांतर व्हायला मदत होईल.
जर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती किंवा कर्जमुक्ती किंवा शत्रुनाश करायचा असेल तर तुम्ही नक्की एकाक्ष नारळाचा उपयोग करून बघा. याची छान प्रचिती येते आपल्याला. श्री गुरुदेव दत्त, shree Swami Samarth.